नमस्कार, colourful life with SD art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. तर मी आज काढणार आहे घटस्थापना स्पेशल खूप सुंदर आणि खूप अट्रॅक्टिव्ह रांगोळी. तुम्ही घटस्थापनेला हीच रांगोळी काढायची आहे, तरी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नवरात्री येत आहे तर घटस्थापनेला ही रांगोळी काढायची आहे. तर आपण नवरात्रीबद्दल थोडंसं बोलूया. शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा उत्सव. हिंदू धर्मात देवीची विशेष आराधना वर्षातून 2 वेळा केली जाते. नवरात्रीत चैत्रशुद्ध प्रतिपदा ते चैत्रशुद्ध नवमीपर्यंत व शारदीय नवरात्रात अश्विन शुद्ध नवमीपर्यंत देवीची उपासना केली जाते. शारदीय नवरात्र हे शाक्तपंथीय मानले जाते. शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच की हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून दीप प्रज्वलित करून आदिशक्तीची 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्रोत्सव होय. हा सण 9 दिवस आदिशक्तीची आराधना करण्याचा आहे. पावसाळा बहुतेक संपलेला असतो. शेतातील पिके तयार होत आलेली असतात, काही तयार झालेली असतात आणि शेतकरी खूप खुशीत असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना होते. 9 दिवस देवांची पूजा त्या देवांना देव्हाऱ्यातून बाहेर न काढता करतात, किंवा म्हणजे कोणी करतात पूजा काढून देवांना बाहेर, किंवा कोणी बाहेर न काढत जागाच बदलत नाही देवांची, तिथेच जाग्यावरच पूजा करतात. म्हणजे प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते. घटस्थापनेला घरी भट सवासनं जेवायला बोलवतात. काही घरामध्ये कुमारिकेला देवीचे प्रतीक मानून तिची पूजा करून तिला जेवायला वाढतात. 9 दिवस दीप तेवत असतो. काही घरात फक्त तिळाच्या तेलाचा दिवा लावतात. रोज एक माळ देवाच्या डोक्यावर बांधली जाते. त्यामध्ये देखील तिळाच्या फुलांच्या माळेला खूप अधिक महत्त्व आहे. अशा एकूण 9 माळा बांधल्या जातात. काही घरामध्ये देवाशेजारी धान्याची पेरणी करतात. त्या धान्याला अंकुर येतात. 9व्या दिवशी होम हवन होतो. ब्राह्मण व सुवासिनींना जेवायस बोलावले जाते. होमात कोहळा अर्पण करतात व शेवटच्या दिवशी होम हवन होऊन याचे उद्यापन व विसर्जन विजयादशमीला होते. विजयादशमीला म्हणजे दसऱ्याला आपट्याच्या पानांची पूजा करून ह्या उत्सवाची सांगता होते. अशा पद्धतीने नवरात्रोत्सव आपल्याकडे साजरा करण्याची पद्धत आहे.
घटस्थापना कशा प्रकारे करतात म्हणजे वेगवेगळी पद्धत आहे सगळीकडे. सहसा तरी म्हणजे 2 पत्रावळी घेऊन त्यात एक परडी ठेवतात. परडीत काळी माती घालतात. ही माती आपल्या स्वतःच्या शेतातून आणली जाते. त्यात एक सुगड ठेवली जाते. त्याला कुंकवाची 5 किंवा 7 बोटे काढतात. त्या सुगडाच्या तोंडावर 9 विड्यांची पाने लावतात. त्यावर एक नारळ म्हणजेच श्रीफळ ठेवतात. त्या श्रीफळालाच देवीचा मुखवटा मानून हळद कुंकू लावतात. हार, वेणी, गजरा घालतात. घटाखालच्या काळ्या मातीत 7 प्रकारचे धान्य पेरतात. ह्या घटाजवळच अखंड नंदादीप लावतात. त्या दिव्याची काळजी घेतली जाते. दीप म्हणजेच प्रकाश आणि प्रकाश म्हणजेच ज्ञान. तसेच ह्या घटावर फुलांच्या माळा सोडल्या जातात. सकाळ संध्याकाळ देवीची मनोभावे पूजा केली जाते, उपासना केली जाते. नवरात्रातील ही देवी उपासना प्रामुख्याने रात्री करतात, कारण रात्रीची वेळ ही उपासनेला उत्तम असते. रात्री मन शांत स्थिर असते. त्याची एकाग्रता, तादात्म्य भाव लवकर साधतो. एक एक दिवसाने घटाखालच्या मातीत पेरलेले धान्य हे पाणी आणि अखंड दिव्याची उष्णता ह्याने अंकुरते, हळूहळू वाढू लागते. तेच या देवीचे घटावरचं दर्शन असते. जे धान्य पेरलेले असते ना, मग ते पेरलेले उगवलं ना ते तेव्हा खूप खुशी होते, खूप आनंद होतो. आणि असं पण म्हणतात की स्त्रियांच्या पवित्र गर्भाशयाचे प्रतीक म्हणून घट बसवला जातो. स्त्रियांनी शेतीचा शोध लावला, जमिनीत बिया टाकून धान्य उगवले अशी मान्यता आहे. स्त्रिया नवनिर्मितीचा स्रोत समजल्या जातात. घटस्थापना देवी शक्तीचे आवाहन आहे, म्हणजे स्त्री शक्तीचा ही एक सोहळा आहे. मग कशी वाटली तुम्हाला माहिती? थोडक्यामध्ये मी तुम्हाला माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, रांगोळी तुम्हाला आवडली का, कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व समोरील बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी खुश रहा, आनंदी रहा. Thank you.